हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? मी पूनम स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काल 2 दिवस सेलिब्रेशनच चालू होतं. 1 जानेवारीला शिवमचा बड्डे होता आणि 2 तारखेला माझ्या भावाच्या मुलीचा बड्डे होता आणि त्या कार्यक्रमासाठी प्रियाताई आल्या होत्या काल आणि आज त्या जाणार आहेत. तर त्याचीच आमची तयारी चालू होती. इथे आई स्वयंपाक करतायत, म्हणजे त्या चपात्या करतायत आणि मी इकडे भाजी करून घेणार आहे. तर माझी भाजीची इथे तयारी चालू आहे आणि काल येताना प्रियाताईंनी शिवमसाठी खूप सारा खाऊ आणला होता, कप केक्स आणि बिस्किट्स वगैरे. तर मी इथे बटाट्याची चटणी बनवून घेत आहे. जे पिवळा बटाटा म्हणतो ना आपण, तर ती भाजी मी बनवून घेत आहे. प्रियाताईंना पण डब्याला द्यायची म्हणून. तर इथे माझी भाजीची तयारी चालू आहे. फोडणी वगैरे घालून घेतली आणि त्यानंतर मी भाजी बनवून घेणार आहे. कालचे 2 दिवस कसे गेले आम्हाला समजलं पण नाही. कार्यक्रम आणि पाहुणे रावळे असले का वेळ कसा निघून जातो समजतसुद्धा नाही. आणि खूप छान वाटलं प्रियाताई आल्या, पण त्या अगदी 1-2 दिवसच येतात आणि लगेच जातात, त्यामुळे आम्हाला त्या गेल्यानंतर अजिबात करमत नाही. इथे स्वयंपाक करता करता आमच्या गप्पा चालू होत्या आणि काहीतरी जोक झाला म्हणून आम्ही हसत होतो सगळ्याजणी. प्रथमेशसुद्धा 4-5 दिवस सुट्टीला आला होता आणि आज तो प्रियाताईंसोबत जाणार आहे, कारण त्याची पण स्कूल ओपन होणार आहे. तो होता तर घरात छान वाटत होता. आता तो जाईल तर शिवमला पण करमणार नाही आणि घर पण कसं रिकामच वाटेल बघा. मुलं असलं का घर कसं भरलेलं वाटतं. आणि आता मुलांनी काय केलं, काल जो केक शिल्लक राहिला होता ना तो त्यांनी खायला घेतलेला आहे, कारण शिवमचा आणि प्रथमेचा दोघांचाही केक खूप फेवरेट आहे. म्हणजे मुलांना जनरली केक हा आवडतोच. आणि इकडे केक खायचं काम चालू आहे आणि समोर कार्टून लावलेलं आहे टीव्हीला दोघांनी पण. आणि आता चाललंय त्यांचं नाश्ता. नाश्ता करा म्हटलं, भाजी चपातीचा तर नको म्हटले की केकच खाऊ. आणि इकडे प्रियाताईंनीही त्यांची बॅग भरली, त्यांची जायची सगळी आता तयारी झालेली आहे. शिवम पण निघाला आहे स्कूलला. आज त्याच्या कबड्डी स्पर्धा आहे शाळेमध्ये आणि आजी त्याला बेस्ट लक देते की छान खेळ वगैरे, कारण आई पण स्पोर्ट टीचर होत्या आणि खूप छान त्या स्पोर्ट खेळतात वगैरे. त्यांनी शिवमला बेस्ट लक दिलं, शिवम गेला. त्यानंतर प्रियाताईन ते पण निघाले आणि त्यांना म्हटलं कुंकू लावून घेते. त्यानंतर कुंकू वगैरे लावून घेतलं. त्यांनी आईंचा आणि पप्पांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर ते आता जाणार होते फायनली.
ये परत हा सुट्टीला.
हा हा हा. जा.
तर प्रियाताईं ते तर आज गेले आहेत आणि आजचा व्लॉगही मी इथेच एंड करते. माझा व्लॉग शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, शेअर, कमेंट करत जा.